एक मराठी जेवणाचं ताट आपण जेव्हा वाढतो तेव्हा डावी उजवी बाजू असं आपण म्हणतो. अ, सवर्णांमध्ये विशेषतः हे जास्त मी मुद्दाम इथे उल्लेख करते कारण अनेकांना वाटू शकतं की आमच्याकडे ही पद्धत नाही आहे. तर ही खास सवर्णांची एक पद्धत आहे. पण तर डावी उजवी बाजू आपण म्हणतो आणि त्याच्या मागे सुद्धा ते वाढण्यामागे काहीतरी एक अ, शास्त्रपेक्षा ह्याच्या मागे मला असं वाटतं की विचार आहे काहीतरी.
शास्त्र.
आता आपण जेव्हा इन्फॉर्मल घरात जेवत असतो, रात्रीचं जेवण आपलं आपण कुठेही काही वाढून घेतो, पण आपण जेवतोच की. आणि तसं काही ताटात कुठे वाढल्यामुळे काही प्रकृतीवर परिणाम होतो असं नाही. अ, पण विचार अ, असतो की उदाहरणार्थ मीठ मध्यभागी वाढतो ताटाच्या आपण आणि डाव्या बाजूला आपण सगळ्या आधी सुक्या चटण्या वाढतो, अ, शेवटी कोशिंबीर, पंचामृत काय असेल ते, कारण त्याचे ओघळ येऊ शकतात. आणि उजव्या बाजूला आपण सुकी भाजी, भाज्यांचे प्रकार वाढतो, मध्ये काही आपलं भजी असतील किंवा हे असेल, मध्ये भाताची मूद वरण असं आपण वाढतो आणि मग त्या पद्धतीने आपण जेवण वाढतो. तर असं प्लेटिंग सुरू होतं मूळचं.